नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण संत ज्ञानेश्र्वर यांचा abhng बघणार आहोत आणि त्याचा अर्थ, abhng आधी सांगते आणि त्याचा अर्थही सांगते. पावया लुब्ध झाल्या पाबळा, गायी परे बळा रे कान्हो, विसरल्या चार विसरल्या पार, तल्लीन साचार कृष्णमूर्ती, पाणी या निघाल्या गायी चरती, कळंबा ठाई हवितसे ला लवलाई सवंगडा, ज्ञानदेवी गायी हाकी तू पारे सोयी, हरिनाम दोई सत्रविये. याचा अर्थ असा आहे की कृष्णाच्या बासरीच्या मधुर स्वरांनी त्या माई मुग्ध झाल्या, त्या गायी मुग्ध झाल्या. त्यांना परत चाऱ्याकडे त्या परत चाऱ्याकडे वळल्या. त्या गायी कृष्णाला पाहून तल्लीन झाल्या व चारा खायच्या विसरल्या. नंतर कळम वृक्षाच्या खाली असणाऱ्या गायींना सवंगडी हाकारत होते. हरिनामाच्या गायी हाकलल्याने त्या सवंगड्यांना सतरावी जीवनकळा प्राप्त झाली असे माऊली सांगतात. जेव्हा गोकुळमध्ये कृष्ण होता तेव्हा गायी सुद्धा होत्या, कारण का कृष्ण हा गवळी लोकांच्यात राहत होता आणि त्यांच्या जा त्यांच्या घरी तो जन्माला आला. कारण का यशोदा आणि नंद, नंद हा एक गवळी होता आणि तिथं सगळे गवळी समाज राहत होते. तर त्यांच्या गायी होत्या आणि त्या गायी जेव्हा चरायला निघाल्या त्यावेळी जेव्हा चरायला निघायच्या त्यावेळेस कृष्णा कृष्ण हा बासरी वाजवायचा आणि त्या बासरी वाजवल्यानं गायी चरायला गेलेल्या म्हणजे चारा खात असलेल्या स्तब्ध व्हायच्या आणि तल्लीन व्हायच्या आणि बासरीची धून त्या ऐकत राहायच्या. त्यांना हे सुद्धा कळायचं नाही की आपल्याला चारा खायचा आहे, आपल्याला आपल्याला खायचं आहे, हे सुद्धा त्यांच्या लक्षात राहायचं नाही. कळम वृक्ष हा होता, त्या वृक्षाच्या वृक्षाखाली म्हणजे झाडाखाली गायी जायच्या आणि जेव्हा कृष्णाची सवंगडी त्यांना हाकलायचे तेव्हा या हरिनामाच्या गायी ना हाकलल्यामुळं सवंगडींना त्या उतरती कळा प्राप्त झाली. त्यामुळं याचा अर्थ असाच हा आहे की जो कोणी हरिनाम घेत असेल किंवा हरिनाम करत असेल तर त्यांना त्रास न देता त्याच्याबरोबर आपण आपण पण हरिनामाचा ध्यास घ्यावा हे ज्ञानेश्वर माऊली सांगतात. कारण का असं प्रत्येक वेळेला होतं की आपण काहीतरी देवाचं काम करत असतो आणि त्याच्यातनं आपल्याला भर भरपूर वेळा बोलवलं जातं किंवा आपण त्यांच्यातनं दे देवा आपण देवाचं करत असतो, पण आपल्याला की नाही बोलवलं जातं किंवा काहीतरी काम लागतं आणि आपलं देवाचं तसंच राहतं. तर असं न करता की त्या माणसानं सुद्धा समजून घ्यायला पाहिजे की बाबा हा काहीतरी देवाचं करतोय, जप करतोय, ध्यान हरिनाम घेतोय, तर आपणही त्याला तो वेळ द्यायला पाहिजे आणि आपण सुद्धा हरिनाम घेतलं पाहिजे. हे प्रत्येक माणसानं जाणून घ्यायला पाहिजे. जसं गायींना झालं होतं, जेव्हा कृष्णा बासरीच्या मधुर स्वराने गायी मुग्ध होत होत्या आणि त्या परत चाऱ्याकडे जात असताना, चारा चारा खात असताना त्या तल्लीन होत होत्या. काही काही वेळेला असं व्हायचं की चारा त्या तशाच सोडून ऐकत राहाय बासरी ऐकत राहायच्या. ज्ञानेश्वर माऊलींचं म्हणणं हेच आहे की त्या जे बासरी ऐकायच्या तेच म्हणजे हरिनाम. आणि जेव्हा हे ऐकत होत्या तेव्हा त्या कळम वृक्षाच्या खाली असायच्या, झाडाखाली असायच्या. त्यावेळी हे जे सवंगडी होते कृष्णाचे, ते जे सवंगडी होते ते त्या गायींना हाकलायचे. तर असं न कृष्ण असं न करता त्या गायींना तिथंच राहू दिलं असतं तर त्यांना जी उतरती कळा लागली अस होती ती लागली नसती, असं ज्ञानेश्वर माऊली सांगतात. तर हा अभंग कसा वाटला ते मला सांगा. जर अभंग आवडला असेल तर लाईक करा आणि जर असेच अभंग तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तेव्हा तुम्ही तुम्ही जेव्हा सबस्क्राईब कराल तेव्हा माझे सगळे अभंग तुम्हाला ऐकायला मिळतील. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या भागामध्ये असाच अजून एक अभंग घेऊन भेटूया. तोपर्यंत तुम्ही जप करत राहा, देवाचं नाव घेत राहा. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.